आम्ही एक तर महागाईचा प्रश्न हा जो भस्मासुर आहे हा प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येकाला ज्या पद्धतीने लोकांमध्ये असं पोष आहे सरकारच्या बाबतीत तो आपण त्याच्यामध्ये प्रत्येकाला तुम्ही जर काँग्रेसवाले किती जोरात धावतात किंवा विरोधी पक्ष त्याच्यापेक्षा नाक्या नाक्यावर जनता भेटलेली आहे ते सगळं तुम्ही धावा आम्हाला ह्याना पाडायचे आहे आज तुम्ही कुठे रागावला तर तुम्हाला पन्नास लोक भेटले किंवा पाच लोक भेटले त्याच्यामुळे आंदोलन आणून पाडायचं होतं आज झाल्यानंतर सुद्धा त्यांची काय भूमिका आहे मराठा धनगर ओबीसी सगळे समाज आज बीजेपीच्या विरोधात बेरोजगार जो आहे तो सुद्धा एक समाज आहे सुशिक्षित लोक आहेत चांगल्या पद्धतीने शिकलेले आपले युवा त्यांनी पोखरा तलाच का सांगता पोखरा तला तुम्ही त्याच्यामध्ये आणि जाहिरात तुम्ही पहा इंजिनियर झाले त्याला जॉब्स नाही आहेत आणि अनेक गोष्टी आहेत बेरोजगार आहेत महिला आहे बेरोजगाराचा प्रश्न आहे महागाईचा प्रश्न आहे आणि सगळे समाज त्यांना मोठं बनवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रचंड असंतोष आहे आणि हा मराठा आरक्षणच त्यांना आणि धनगर आणि अल्पसंख्या हे गाडण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अर्थ महाराष्ट्र महाराष्ट्र मध्ये पश्चिम बंगाल मध्ये भूमिका आहे पंजाब मध्ये अनेक दिल्ली मध्ये अरविंद केजरीवाल त्याच्यामध्ये लोकांमध्ये असंतोष आहे झारखंड मध्ये आहे आणि जी तेलंगणा असून जी राज्य आहे सावची आणि अशी गोष्ट त्यांचा जो गणित आहे तो गणित चुकत आहे युपी मध्ये सांगितलं की काही करून मंडळावर जास्त जे काय जो हिंदी भाषिक पट आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना मोठा काँग्रेसचं वचननामा आपल्या पटलावर नाही आपल्यापर्यंत पोहोचलाय का आमच्या लोकांचे वचननामा लोकांमध्ये त्यांना प्रिंट आउट करून द्यायला सगळे आपण सांगितले आहे आणि ज्या पद्धतीने हा जो वचननामा आहे हा जनतेचा वचननामा आहे काँग्रेसचा नाही आहे याच्यामध्ये राहुल गांधी प्रत्येक कलाकार जे फिरले या देशाच्या कानाकोपऱ्यात लोकांनी काय सांगितलं त्याचं प्रतिबिंब आहे हो हा एवढा काँग्रेसचा नाही आहे हा हा जनतेचा आहे जनतेला काय अपेक्षित आहे लोकांसाठी चालवलं सरकार हे लो, लोक सारव भोंग आहेत निवडून आता हे नोकर आहेत आपण नगर नगर पिते बोलतो जे पिता भूमिका घेत होती ते ट्रस्टी असतात कुरारी आता ट्रस्टी आहे बालक म्हणून प्रत्येकाला जम देतात आणि हे दाखवा मध्ये जनता निवडणुकी जनतेच सरकार येणार आणि जनतेचे लोकप्रधी आणि सरकार सर्वात स्ट्रॉंग लोकशाही आपली मानली जाते वाटते का लोकशाही त्यांनी या दहा वर्षामध्ये दर्शामध्ये ठेवली का त्याच्यामुळे लोकांना ते परच नाही आणि या देशामध्ये इंदिरा गांधी ज्या वेळेला आणीबाणी लागू केली त्यांना सुद्धा रस्त्यावर आणण्याचं काम जनते या देशाला मानवत नाही

आदर नाही ईव्हीएम च्या बाबतीत गेली सहा सात महिने अजून दिल्ली मध्ये चालू आहे ज्याचे त्यामध्ये ती दाखल त्यांची मीडिया पण ईव्हीएम च्या विरोधात लोकांमध्ये असंतोष आहे आपण याच्यामध्ये जी मागणी केलेली भरच्याला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बाबा मोदी झाली पाहिजे तर तो थोडासा प्रेशर आहे आता सुप्रीम कोर्ट कशा पद्धतीनं तुम्हाला माहिती घेतले चांगले घेतले तर त्या पद्धतीने वाट पाहिजे तोडफोड आंदोलन करून त्याला तर केसेस चालले आहेत कशात ठेवले तुम्ही तोडफोड करणार विचारांना विचाराची लढाई आणि म्हणून त्या पद्धतीनं लढलं पाहिजे आपण जास्ती असं जनते पण मतदान कसं होईल किंवा विरोधात मोदीच्या झालं पाहिजे म्हणजे व्हिपेट त्यांचं मशीन जर काय केलंय तर त्यांच्यामध्ये त्यांचं गणित चुकलं पाहिजे बीजेपीच आणि याच्यासाठी कार्यकर्त्यांना आणि आमच्या नेत्यांना जास्ती लोकांमध्ये क्रिकेट मॅच आम्ही काही सोडत नाही ठिकाणी जाऊन प्रचार करतो एक नाईट क्रिकेट मॅच नाही कबड्डी मॅच काय म्हणजे चोवीस तास जनतेमध्ये वचन वचननामा आपल्या पटलावर नाही आपल्यापर्यंत पोहोचलाय का तो पोचलेला आहे आमच्या लोकांचे वचननामा लोकांमध्ये त्यांना प्रिंट आउट करून द्यायला सगळीला आपण सांगितले आहे आणि त्या पद्धतीने हा जो वचननामा आहे हा जनतेचा वचननामा आहे काँग्रेसचा नाही आहे कारण ज्याच्यामध्ये राहुल गांधी प्रत्येक कलाकार गा जे भरले या देशाच्या आहेत लोकांनी काय सांगितलं त्याचं प्रतिबिंब आहे म्हणजे हा एवढा काँग्रेसचा नाही आहे हा ना हा जो वचननामा हा जनतेचा आहे जनतेला काय अपेक्षित आहे आपण काय स्वतंत्र झालो तर लोकांनी लोकांसाठी चालवलं लोक सर्व भोंग आहेत नोकर आहेत आपण नगर शेवट नगर तिथे बोलतो ते तिथे म्हणजे भूमिका घेत होती ते ट्रस्टी असतात फुडाली आणि ट्रस्टी आहे माल म्हणून देतात आणि हे दाखवा जे आहे निवडणूक जनता जनतेचं सरकार येणार आणि जनतेचे लोकप्रधी येतील आणि त्यांनी जनतेची सुरुवात केली पाहिजे याच्यासाठी हे सरकार सर्वात स्ट्रॉंग लोकशाही आपली मानली जाते पण आज मला वाटते का लोकशाही या दहा वर्षामध्ये त्यांना सुद्धा रस्त्यावर वाढण्याचं काम जे मानवत नाही आणि करेल त्याला ही जनता जी आहे त्यांना तो मताचा अधिकार दिलाय जो पण आहे पण आहे मला पण आहे आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईक व सबस्क्राईब करा